नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, हा व्हिडिओ सगळ्यांसाठीच असणार आहे. ते म्हणजे आता तुमच्यासमोर बघा वेगवेगळे वाळवण पदार्थ आपण ठेवलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात करूयात इकडून इकडून सुरुवात करूयात. हे आहेत शाबू कुरडई.
शाबू कुरडई आहे.
मस्त उपवासासाठी हे कुरडई चालतात, दिसायला एकदम छान आहेत, पांढरे शुभ्र आहेत.
दिसायला बारीक दिसलं तरी पण आहे ना, तळल्यावर पूर्ण कढईच भरते याचं.
हा, असं हे शाबू कुरडई आहे.
हा, असं हे शाबू कुरडई आहे
त्यानंतर इकडं आहेत नाचणी, म्हणजे ज्यांना शुगर वगैरे आहे किंवा अशा सगळ्या मंडळींसाठी नाचणी एक नंबर काम करते, म्हणून इकडे नाचणी कुरडई घेतलेला आहे.
ना. हा, कुरडई पण आहे. आणि आणि मागच्या वर्षी आम्हाला सगळीजण नाचणी कुरडई लय मागत होती, म्हणून आज ह्या वर्षी आहे ना आपण नाचणी कुरडई सुद्धा आपण उपलब्ध केलेले आहे.
चॉकलेटी रंग आहे पूर्ण. हा, हे आहेत नाचणी कुरडई. त्यानंतर आहे गहू कुरडई, गहूची कुरडई आहे.
गव्हाची कुरडई, हम्म गव्हाची कुरडई
हे बनवण्यासाठी प्रोसेस मोठे आहे, पण छान पद्धतीने एकदम छान आकाराचे आणि तळल्यानंतर एकदम चव तर छान लागणारच लागणार आणि पूर्ण कढई भरून का नाही हे जर हे तळल्यानंतर फुगतात बघा, अशा पद्धतीचे हे आहेत.
हो. हम्म
म्हणजे कुठलं सणवार आलं तर दोन कुरडई टाकला तर घरभर पुरल एवढं हे कुरडई मोठं होतात.
हो, आणि हे नऊ दिवस भिजवून केलेले आहे, त्यामुळे चवीला पण तेवढंच चांगलं लागणार आहे.
हा, म्हणजे हे आहेत गहू कुरडई. त्यानंतर हे आहे रवा कुरडई.
रवा कुरडई आहे. हम्म. रवा कुरडई दिसायला बारीक दिसतोय, पण तळ्यावर हे पण खूप मोठं होतंय, म्हणजे तेलात तळल्यावर पूर्ण असं कढई भरूनच येतोय
हा, रवा कुरडई आहे. त्यानंतर हे आहे तांदळाची कुरडई, म्हणजे जसं शाबू कुरडई, नाचणी कुरडई, गहू कुरडई आणि रवा कुरडई नंतर हे तांदूळ कुरडई आहे.
कुरडई.
बरेच जण तांदूळ कुरडई सुद्धा भरपूर प्रमाणात गेल्या वर्षी आमच्याकडून घेतलेले आहेत, त्यामुळे ह्याही वर्षी आपण हे आणलेलं आहे.
हो,
तर हा, पचायला हलकं, खायला हलकं आहे.
आणि खायला पण हलका आहे. हम्म.
त्यानंतर पुढं आहेत उपवासासाठीचा प्रकार आहे, हे म्हणजे शाबू चकली आहे.
साबुदाणा साबुदाणा बटाटा चकली आहे,
हा, साबुदाणा बटाटा चकली उपवासासाठी एक नंबर आहे आणि खाल्लं की मस्त चांगलं एकदम चव लागणार आहे.
चांगलं. त्यामध्ये मिरची पावडर वगैरे आपण घालून ते बनवून घेतलेले आहे.
हा, त्यामुळे चवीला एकदम छान आहे.
छान. हे बघ, आता त्यानंतर इकडे आहे हे नाचणीचा पापड आहे, नाचणीचा खिचा पापड आहे. मस्त ह्यामध्ये तीळ वगैरे घालून आहे ना, तीळ जिरं वगैरे घालून हे मस्त आपण पापड बनवून घेतलेले आहे. आणि हे शुगर वगैरे असलं ना त्यांच्यासाठी हे खूप छान आहे. त्यामुळे असं ह्या पद्धतीने आपण इथं नाचणीचं पापड वगैरे तयार करून घेतलेले आहे, बघू शकताय. आणि पचायला सुद्धा हलका आहे. आणि इकडे बघा, मी तुम्हाला महत्वाचं सांगते, हे आपलं आहे तांदूळ साल पापड, बघू शकताय मस्त पांढरं शुभ्र आणि पूर्ण पातळ असं हे तांदूळ साल पापड आहे. आणि ह्यामध्ये सुद्धा आपण जिरं तीळ वगैरे घातल्यामुळे चवीला पण खूप छान लागतो आणि खायला तर मस्तच लागतो. आणि एक तुम्ही तळलं तर एक माणसाला बास होईल असं ह्या पद्धतीने हे तांदळाचं साल पापड आहे. आणि थोडंसं म्हणजे पूर्ण पातळ असल्यामुळे ना म्हणजे मस्त म्हणजे तळल्यावर पण खूप छान लागतो असं ह्या पद्धतीने हे तांदूळ साल पापड आहे. आणि इकडे बघू शकताय हे तांदूळ टमॅटो पापड आहे, ह्यामध्ये सुद्धा जिरं आणि तीळ वगैरे येणार आणि हे सुद्धा खायला मस्त लागतो. ह्या पद्धतीने इकडे तांदूळ टमॅटो पापड आहे आणि तिकडे बघा ते बटाटो पापड आहे, शाबू बटाटा पापड आहे, दिसायला गोलाकार दिसणार आणि ह्यामध्ये सुद्धा आपण आहे ना, आणि हे उपवासासाठी आहे खास आणि ह्यामध्ये आपण मिरची वगैरे बारीक करून हे केलेले आहे, त्यामुळं दिसायला पण छान दिसतो आणि खायला पण तेवढंच चांगलं लागतो. असं ह्या पद्धतीने हे शाबू बटाटा पापड आहे.
यानंतर मंडळी या ठिकाणी आहेत बीट पापड. आता बऱ्याच जणांना बीट आवडत नाही, परंतु असं पापडात जर तुम्ही बनवलं असाल तर मस्तपैकी नाही बारकी पोरं सुद्धा हे बीट पापड खाऊ शकतात, एवढं छान हे बीट पापड आहे. त्यानंतर हे आहे पुढं तांदूळ खिचा पापड. हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, तांदूळ खिचा पापड सुद्धा मस्त असतात. पुढं आहेत पोहे पापड. हे बघा इकडं हे पोहे पापड आहे, याच्यामध्ये ज जिरं, त्यानंतर मिरची पावडर, बरंच काय काय साहित्य वापरून का नाही हे जिरं पापड बनवलेलं आहे. त्यानंतर उपवासासाठी अजून एक प्रकार आहे, तो म्हणजे शाबू पळी पापड. शाबू पळी पापड सुद्धा छान एकदम पांढरं शुभ्र आणि खायला एकदम मस्त असं हे शाबू पळी पापड आहे. त्याच्या पुढे आहे पालक पापड. पालक घालून जसं टोमॅटो किच्चा पापड बघितला, बीट पापड बघितला, तसं तसंच हे पालक घालून बनवलेलं पालक पापड आहे, खायला लय मस्त असणार आहे. त्याच्या पुढे आहेत उन्हाळी वाळवणामधलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बटाटा बटाटा चिप्स आहे. कोण बटाटा वेपर्स म्हणेल, कोण चिप्स म्हणेल. तिकडे उडदाचं पापड आहे. उडदाचे पापड सुद्धा एकदम लसूण बिसून घालून आहे, म्हणजे एखाद्या हॉटेलमध्ये वगैरे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये मिळणार नाही असं हे आम्ही बनवून घेतलेलं आहे, मस्त लागतंय. एकदा तुम्ही पण ते नक्की आवर्जून मागवून बघा. त्यानंतर मंडळी ह्या ठिकाणी आहे मिक्स डाळीचे तिखट सांडगे. म्हणजे एखाद्या वेळेस जर भाजीला घरात काय नसलं तर तुम्ही अशा वेळी डब्यात ठेवलेले हे मिक्स डाळीचे तिखट सांडगे घालून मस्त भाजी बनवू शकताय.
आणि त्यामध्ये सुद्धा चार प्रकारचे डाळ असतो, मूग डाळ, मटकी डाळ, तूर डाळ आणि हरभरा डाळ, उडीद डाळ वगैरे घालून ते बनवलेले आहे, त्यामुळं मस्त लागतो.
हा असं हा त्यामुळे असं हे डाळ आहे, त्यामुळे हे जे भाजी तु सुद्धा तुम्ही बनवून खाऊ शकताय. खरं तर हे सगळे प्रकार एकदम पारंपरिक पद्धतीचे प्रकार आहेत आणि पूर्वी तुम्ही हे कधीतरी टेस्ट केला असालच, त्यामुळे त्याच चवीचे त्याच गुणवत्तेचे हे सगळे उत्पादनं तुमच्यासमोर आम्ही घेऊन आलो. त्याच्या पुढं आहे बरेच जण आता गेल्या वर्षी आम्ही काही ते बनवलं नव्हतं, पण ह्या वर्षी बनवून घेतलेलं आहे ते म्हणजे बटाटा.
किस
बटाट्याचं उपवासासाठी खास या वर्षी लोक मागवा लागलेत म्हणून आम्ही ते सुद्धा यावेळेस उपलब्ध केलेलं आहे. तर तो बटाट्याचं किस आहे. त्यानंतर सगळं आता तुम्ही जवळपास बघितलेलंच आहे. यानंतर आता महत्त्वाच्या विषयाकडे जायचं, ते म्हणजे आपले गावाकडचे टेस्टमधले काही खास मसाले आहेत.
खास मसाला,
ते म्हणजे पहिला मसाला आहे कांदा लसूण मसाला.
कांदा लसूण मसाला,
तीन प्रकारच्या मिरच्या, जवळपास तीस प्रकारचे खडे मसाले वापरून चांगल्या गुणवत्तेचा मसाला आम्ही बनवून घेतलेला आहे. तुम्हाला तर माहिती आहे, बरेच जणांनी याची टेस्ट केलेला आहे. बऱ्याच हॉटेलला हा सगळा मसाला आपण देतोय, त्यामुळे एकापेक्षा एक मसाले गावाकडचे चवीचे, गावाकडचे टेस्टचे मसाले आहेत. यानंतर आहे काळा मसाला, झणझणीत स्वादिष्ट असं हे घरगुती आपला काळा मसाला आहे गावाकडचे टेस्ट मसाल्यामधला. यानंतर आहे मिरची पावडर.
मस्त बॅडगी मिरची वापरून बनवलेलं आहे. आणि हे सुद्धा मंडळी तुम्ही उपवासाच्या पदार्थाला किंवा सगळ्याच पदार्थाला वापरू शकता. ह्याच्यात बिलकुल दुसरं काही नाही, फक्त आणि फक्त बॅडगी मिरची पावडर आहे, त्यामुळे खायला, चवीला, दिसायला सगळंच एक नंबर पदार्थ होते बघा. यानंतर मंडळी हे आहे देशी हळद पावडर, राजापुरी व्हरायटीची ही हळद पावडर आहे. ही हळद पावडर जेवढा आपण स्वयंपाकामध्ये वापरतो तेवढंच मंडळी रोज झोपताना जर आपण दुधामध्ये एक चमचा टाकून पिलो तर खूप चांगला रिझल्ट या हळदीचा आहे. एकदम आयुर्वेदिक अशी ही हळद आहे बरं का, त्यामुळं नक्की हे सुद्धा तुम्ही मागवू शकताय. यानंतर मंडळी आता नव्यानं आम्ही सुरू केलेलं आहे ते म्हणजे झणझणीत असं मालवणी मसाला. बऱ्याच जणांचे कोकणामधून दादा वहिनी तुम्ही घाटावर राहताय तर मग तिकडचा मालवणी मसाला तुमच्या पद्धतीने बनवा आणि आम्हाला पाठवा म्हणून मंडळी का नाही यावेळेस आपण मालवणी मसाला सुद्धा आणलेला आहे. हे एकदम मस्त म्हणजे दिसायला, चवीला आणि खायला एक नंबर अशा पद्धतीचे मालवणी मसाला आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे मच्छीचे प्रकार करू शकताय, सगळे तुम्ही वेगवेगळे पदार्थ यामध्ये बनवू शकताय. असा एक मस्त आम्ही यावेळेस मस मालवणी मसाला सुद्धा तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. त्याबरोबर कारळ चटणी, जवस चटणी, लसूण खोबरं चटणी असेल, असे वेगवेगळे शेंगदाणा चटणी, असे वेगवेगळे चटण्याचे सुद्धा आपल्याकडे प्रकार आहेत. पण आपले मेन प्रकार म्हणजे हे पाच मसाले आपले आहेत, तर नक्की हे सुद्धा मागवू शकता. याबरोबरच तुम्हाला घरगुती पद्धतीचे लोणचे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये लिंबूचे गोड लोणचे असेल, तिखट लोणचं असेल, उपवासासाठी लिंबू क्रश लोणचं असेल, त्यानंतर माईनमुळा लोणचं आहे, हळदीचं लोणचं आहे, असे सगळे वेगवेगळे प्रकार का आहेत तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कारली लोणचं सुद्धा आम्ही घातलेलं आहे. म्हणजे आम्ही हे पहिल्यापासून घालतोयच, हे लोणचे बनवतोयच, पण आता तुमच्यासाठी सुद्धा आपण हे उपलब्ध केलेलं आहे, त्यामुळे नक्की तुम्ही ते सगळं मागवू शकताय. मंडळी स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअपवरती तुम्ही व्हॉट्सअप करा. तुम्हाला यातलं कुठलाही पदार्थ लागलं तरीसुद्धा आम्ही तुम्हाला घरपोच देऊ शकतो. भारतात कुठूनही तुम्ही मागवू शकताय. आम्ही सांगली जिल्ह्यातून आहे, त्यामुळं तुम्ही कुठूनही मागवू शकता. तुमच्या हातात मिळेपर्यंत आमची जबाबदारी असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यासाठी कुठल्याही पद्धतीचे कुरिअर चार्जेस नाहीत. आपल्या महाराष्ट्रात जर हे मागवणार असाल तर तुमच्या घरी पोहोचायला किमान चार ते पाच दिवस लागतात आणि महाराष्ट्राबाहेर जर वेगवेगळ्या राज्यात मागवणार असाल तर एखाद दुसरा दिवस वाढू शकतो. अशा पद्धतीचे हे आपलं पाठवण्याची सगळी सुविधा आहे. आणि हे सगळे प्रकार आपल्याकडे आहेत, म्हणजे कुरडईचे सगळे प्रकार, गहूची कुरडई, रवा कुरडई, तांदूळ कुरडई, त्यानंतर नाचणी कुरडई, शाबू कुरडई, हे सगळे कुरडईचे प्रकार, त्यानंतर सालपापडचे सगळे प्रकार, त्यानंतर खिचा पापडचे सगळे प्रकार आहेत, टोमॅटो पापड, बीट पापड, पोहे पापड असेल, पालक पापड, असे सगळे प्रकार आहेत. मिक्स डाळीचे तिखट सांडगे आहेत, बटाटा वेपर्स आहे, उडीद पापड आहे. जवळपास सगळे उन्हाळी पदार्थ आपल्याकडे मिळतात आणि चांगल्या चवीचे आहेत. त्यामुळे नक्की तुम्ही उपलब्ध आहे तोपर्यंत मागवा. आणि अजून जरी काही वेगळं लागणार असेल तर अगोदर ऑर्डर करा, ऑर्डर द्या म्हणजे आपल्याला बनवून तुम्हाला देता येईल. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याच्या सगळ्या किमती मी इथं सांगत नाही, याचं कारण असं आहे तुम्ही हा जर व्हिडिओ दोन वर्षांनी बघितला, तीन वर्षांनी बघितला, यूट्यूबवरती हे कायम व्हिडिओ राहणार आहे किंवा फेसबुकवरती हे कायम व्हिडिओ राहते, त्यामुळे त्यावेळेचे दर कदाचित वेगळे असू शकतात, म्हणजे ह्याचे दर निश्चित नाहीत, त्यामुळे आपण इथं ह्याचे दर सांगितलेले नाहीत. त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअपवरती संपर्क करा, तिथून तुम्ही ऑर्डर करा.
चला मंडळी, भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मंडळी तुम्हाला हे सगळं तळल्यानंतर कसं दिसतात हे सगळं मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्याबरोबर मसाले आहेत, लोणचे आहेत, त्याचे सुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओ बघायला मिळतील. त्यामुळे लवकर पटापट ऑर्डर करा आपल्या व्हॉट्सअप नंबरवरून. कॉल करण्यापेक्षा जर तुम्ही व्हॉट्सअप केला तर लवकर रिप्लाय मिळेल. कॉल जर करत राहिला तर कधी कधी आम्ही मळ्यात राहतो, त्यामुळे नेटवर्क असेल नसेल अशा वेळी फोन लागत नाही. त्यामुळे अवश्य तुम्ही व्हॉट्सअपवरती संपर्क करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल. धन्यवाद.